तर सध्या भारत पाकिस्तानमध्ये तणावाची स्थिती पाहायला मिळते. यातच तुर्कीनं सध्या पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा दिल्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. याच पार्श्वभूमीवर तुर्कीची युद्धनौका पाकिस्तानच्या कराची बंदरात दाखल झाल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे तुर्कीनं पाकिस्तानची उघडपणे बाजू घेतल्याचं देखील सध्या पाहायला मिळतंय. तर याआधी तुर्कीनं एक विमान पाकिस्तानात पाठवलं होतं आणि यामुळेच आता तुर्कीचा उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा असल्याचं पाहायला मिळतंय. विमानातून तुर्कीनं पाकिस्तानात शस्त्रसाठा पाठवल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, तुर्कीनं आता पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, ज्यावेळी काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला होता आणि या हल्ल्यामध्ये जवळपास 26 भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला होता आणि यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातला जो वाद आहे हा वाद टोकाला पोहोचल्याचं देखील बघायला मिळालं होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर भारत पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करू शकतो अशा देखील चर्चा ज्या आहेत त्या चर्चा सातत्याने सुरू आहेत आणि याच पार्श्वभूमीवर चीन आणि तुर्कस्तान असेल हे दोन देश पाकिस्तानला रसद पुरवू शकतात अशी देखील शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली होती. मात्र या संपूर्ण चर्चेचा जो आहे तो तुर्कस्तानचं जे संरक्षण मंत्रालय आहे त्यांनी हा जो वृत्त आहे हा वृत्त फेटाळून लावलेला होता. मात्र आता जर आपण बघितलं तर तुर्कस्तानची जी युद्ध नौका आहे ही पाकिस्तानच्या कराची बंदरामध्ये दाखल झाल्याचं जे समजते त्यामुळे आता तुर्कस्तान जे आहे ते उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा देतोय का किंवा पाकिस्तानला युद्धासाठी मदत करतोय का अशी जी माहिती आहे ती माहिती आता पुढे आलेली आहे.
निश्चित अक्षय, त्यामुळे एकंदरीतच पहिले चीन असेल आणि त्यानंतर आता तुर्कीनं देखील पाकिस्तानला पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. यातच सध्या आपल्या देशात देखील पंतप्रधान सातत्यानं बैठका घेत आहे. कुठेतरी युद्ध आता जवळपास येण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.
नक्कीच, ज्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी सतत बैठकांचं सत्र सुरू आहे. काल देखील या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी बैठक झाली होती आणि आताही काही वेळापूर्वी संरक्षण मंत्रालयाचे जे सचिव आहे यांची देखील या ठिकाणी बैठक झालेली होती. मात्र गेल्या वेळी जी बैठक झालेली होती या ठिकाणी तीनही दलांचे जे प्रमुख आहे प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित होते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सैन्य दलाच्या तीनही दलांना जे आहे तो फ्री हँड दिलेला होता आणि त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं की वेळ आणि जागा तुम्ही निश्चित करा आणि काय कारवाई करायची ते कारवाई करा. त्यामुळे कुठेतरी आता पाकिस्तान आणि भारतामध्ये युद्धाची जी वेळ आहे ती वेळ जवळ येत आहे असं म्हणायला हरकत नाही.
निश्चित अक्षय, त्यामुळे एकंदरीतच आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.